Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि मला आज बरेच कामं करायचे आहे, त्यातल्या छोट्या छोट्या क्लिप मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेल, म्हणजे तुम्हालाही लक्षात येईल की नेमके मी काय कामं करायचे म्हटले आणि मी काय कामं करते ते.
हॉलच्या दाराबाहेर जे तोरण लावलं होतं, इवन देव्हाऱ्याला जे तोरण होतं, ज्या माळा लावलेल्या होत्या त्या सगळ्या मी स्वच्छ धुतल्या. बाथरूमचे जे मॅट आहे, दोन तीन मॅट, ते देखील मी मशीनला लावून स्वच्छ धुतले.
दारांच्या मागे बऱ्यापैकी कपडे टांगलेले होते, प्लस आम्ही गावाला जाऊन आलो, तर बरेच सगळे हे कपडे धुण्यात आलेले आहे. आता मी या सर्वांच्या घड्या घालून घेते. ब्लॅक कलरमध्ये जे आहे ना, या डायनिंग टेबलच्या चेअरचं जे कुशन आहे याच्यावरती अजून एक कुशन आहे जे की मी वॉश करायला काढलं. आणि हे जे आहे हे सोफ्याबरोबर असलेलं कुशन आहे, पिलो, ते असं असताना खूपच काय म्हणता <laughs> कसंच दिसतं, त्याचे मी कवर काढून घेतले वॉश करण्यासाठी. तर आता दोन्हींचे कवरही मी वॉश करून घेतले. हा जो गालीचा आहे ना बऱ्यापैकी हेवी आहे, परंतु बेस्ट पार्ट माझ्या वॉशिंग मशीनचा असा आहे की तिच्यामध्ये हा वॉश होतो. तर एक तासासाठी मी लावला होता आणि मस्त छान असा वॉश होऊन निघाला आहे आणि पूर्ण ड्राय होऊन निघाला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मी आठ दिवस इथे नव्हते, तर मला खूप टेन्शन होतं माझ्या तुळशांचं की बघा किती छान बहरलेलं आहे, तर आठ दिवस त्यांना पाणी नाही मिळालं, त्या सुकल्या असतील की काय. त्या मी आत्ता इकडे सरकवल्या झाडायचं आहे म्हणून, पण त्या अशा पुढे होत्या आणि झालं काय, मी नसताना पाऊस झाला, त्याच्यामुळे माझ्या तुळशा ॲज it is आहे. किती छान मस्त, मला एवढं समाधान वाटलं ना त्यांच्याकडे बघून की काय सांगू. या पोतडीमध्ये मी सगळे शूज जे आहे, जे की वापरणं होत नाही असे शू रॅकमध्ये पडलेले, ते सगळे क्लीन केले. जे फेकायचे होते ते फेकले आणि जे चांगले ते मी आत्ता तरी ह्या पोतडीमध्ये पॅक केले. हे जे माझ्याकडे आर्टिफिशियल फ्लावर वासमध्ये ठेवलेले असतात हे, तर ते देखील मी वॉश केले, जे पण माझ्याकडे आर्टिफिशियल फ्लावर्स आहे. त्याचबरोबर हे स्टोन जे आहे ॲज अ शोपीस मी त्यांना यूज करते आणि हा टॉवल यूज नाही करत मी, तर ते वॉश करून ते देखील मी इथे टाकले. प्लस ते सगळे जे कुशन त्यांचे कवर वॉश केले ना ते सगळे मी असं जरा ऊन द्यायला बाल्कनीमध्ये ठेवले. आणि कपडे धुण्याचं तर विचारूच नका, प्रचंड कहर चालला आहे माझा.
आज बऱ्याच दिवसानंतर मी नाश्त्यासाठी उपमा बनवला, जो की खूप टेस्टी झाला होता, मस्त.
माझ्या मागचं हॉल तुम्हाला दिसतोय, तुम्हाला रिअलाईज होत असेल, खाली खाली हॉल, वस्तू गायब आहेत. तुम्ही अंदाज घेऊ शकता काय घडणार आहे. घडणार आहे म्हणजे ऑब्व्हियसली आम्ही शिफ्ट करतोय. आणि माझ्या लग्नाला बघा सत्तावीस वर्ष झाले. मी सत्तावीस वर्षांमध्ये इतके घरं बदलले, कमीत कमी मी तर म्हणते सतरा तर कुठेच गेले नाही. सतरा घरांमध्ये आत्तापर्यंत मी राहिली असेल. काउंट केलं तर जास्तही होतील.
I think. त्याच्या मागचं कारण असं की प्रशांतजींची पहिल्यापासून एक सवय की त्यांना ना जिथे त्यांचे काम आहे त्याच्या जवळ राहायला आवडतं. त्यांनी कधीच डब्बा कॅरी केला नाही. फक्त इथे हैदराबादला आल्यावर पहिलं वर्ष आम्ही जेव्हा जुन्या सोसायटीत होतो ना, तिथे त्यांनी एक वर्ष डब्बा कॅरी केला, कारण की लांब साईट होती. परंतु नंतर त्यांनी आम्ही एक वर्षात इथेही घर शिफ्ट का केलं की साईट जवळ असावी आणि त्यांना घरी जेवायला येता येता यावं, यासाठी आम्ही एक वर्षात घर शिफ्ट केलं. आता ह्या घरामध्ये येऊन आम्हाला बरोबर एक वर्ष झालं आहे. असं हैदराबादमध्ये येऊन आम्हाला दोन वर्ष झाले. आत्ताही आम्ही घर शिफ्ट करतोय. तर कुठे करणार आहे, काय करणार आहे, ते घर कसं असणार आहे, ते सगळं आपण सरप्राईज ठेवूया. तुम्ही अंदाज लावू शकता, तुम्हाला काय वाटतंय तसे तुम्ही कमेंट करू शकता. अचानकच निर्णय घेतला असं समजा, म्हणजे एप्रिलमध्ये एप्रिलमध्ये आम्ही हा निर्णय घेतला शिफ्ट करण्याचा. तर आता शिफ्टिंग करायची आहे, तर तुम्ही जर रेग्युलर व्हिडिओ बघत असाल, त्या घरातून ह्या घरात आलो तेव्हा आम्ही आमचं एक गाडी सामान आम्ही सिन्नरला पाठवलं. त्या सामानामध्ये आम्ही मोठं एक कपाट जे की आम्ही सागाचं बनवून घेतलं आहे, जे की बरंच महाग पडलेलं आहे आम्हाला. प्लस एक असा माझ्या ठाण्याच्या घरात एक व्हाईट टेबल होता बघा किचनमध्ये ठेवलेला लांब, तर तो टेबल देखील सागाच्या लाकडाचा बनवून घेतला आहे. तर तो टेबल, त्याच्यानंतर एक असा स्टडी टेबल असतो तसा टेबल, त्याच्यानंतर एक ए सी, त्यानंतर दोन वर्षापूर्वी आम्ही ठाण्याला एक कपाट घेतलं होतं माझे कपडे ठेवायला सेपरेट, तर ते कपाट, त्यानंतर टेबल फॅन, आता मला आठवत नाही एक्झॅक्ट, पण बरंचसं सामान ज्याची आम्हाला ह्या घरामध्ये गरज नव्हती. तिन्ही बेडरूममध्ये बेड आहेत, डबल बेड आहेत. हा two point five B H K flat आहे, ऑलमोस्ट तीन, म्हणजे मास्टर बेडरूम एकच आहे ह्या फ्लॅटमध्ये, जी की आमची बेडरूम आहे. इकडे दोन बेडरूमच्या मध्ये कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. बेड मात्र तिन्ही रूममध्ये डबल बेडरूम असल्यामुळे आम्ही आमचं डबल बेड, तर असं खूप सगळं सामान जवळजवळ काहीतरी एकवीस की पंचवीस हजार रुपये लागले होते त्या गाडीला. ते सामान आम्ही सिन्नरला पाठवलं होतं. सिन्नरला जो आमचा प्रोजेक्ट आहे, जो आम्ही एकवीस फ्लॅटची बिल्डिंग बांधलेली आहे, तिथे खाली ग्राउंड फ्लोअरला एक ऑफिस म्हणून बांधलेलं आहे, तिथे आम्ही आमचं सामान ठेवलं आणि ते लॉक केलं. दुसरी गोष्ट, ठाण्याच्या घरातून प्रतीक अंधेरीला शिफ्ट झाला. त्याच्या बेडरूममध्ये जे जे सामान होतं त्याचं कपाट सेम असं खूप ब्रॉड करीना आणि प्रतीकचं एकत्र कपडे असायचे, कारण की ते कपाट आमचे खूप ब्रॉड आहे, खूप असे भरपूर कपडे बसतात त्याच्यामध्ये. तर करीना तर तिकडे पुण्याला गेली शिक्षणासाठी, आता तिला तिसरं वर्ष तिचं चालू आहे, तर तिचा फुल फर्निश फ्लॅट होता, तर तिला काही लागलं नाही. तर मग त्यांच्या दोघांचं जे कपड्याचं कपाट होतं ते कपाट, डबल बेड प्रतीकचा, त्यानंतर स्टडी टेबल, ड्रेसिंग टेबल, एक चेअर, अशा मोठ्या मोठ्या चार पाच वस्तू प्रतीककडे शिफ्ट केल्या अंधेरीला. नाही, त्याच्याकडे नाही शिफ्ट केला, सॉरी मी चुकते सांगायला. प्रतीक अंधेरीला फुल फर्निश फ्लॅटमध्ये शिफ्ट झाला. मग माझ्या बहिणीचा मुलगा, माझी सगळ्यात छोटी बहीण शारदा, हिचा मुलगा कृष्णा, तो पण करीनासारखंच B B A L L B करतोय, पण तो मुंबईला करतोय. तर त्याचा पण छान फ्लॅट होता, आईस पैस तिथे जागा होती. म्हणून मग आम्ही त्याला सांगितलं की बेटा तुझ्या फ्लॅटमध्ये ठेवू शकतो का, कारण आम्ही विचार केला की प्रतीकने नंतर जर घर शिफ्ट केलं, चेंज केलं आणि विदाऊट फर्निचर फ्लॅट घेतला तर मग परत सगळं नवीन घ्या. तर आमच्याकडे ते ऑप्शन होतं म्हणून आम्ही कृष्णाशी बोललो. तर कृष्णा बोलला चालेल ना मावशी, काय हरकत नाही. त्याचा फ्लॅटमध्ये जागा होती, थ्री बी एच के त्याचा फ्लॅट होता. तर मग त्यालाही ते वापरता आलं आणि आमच्या वस्तू ठेवायला आम्हालाही जागा मिळाली. तर प्रतीकच्या बेडरूममधलं सगळं सामान कृष्णाच्या फ्लॅटवर गेलं. तर असं माझं सामान वाटलं गेलं. आता छोटे किरकोळ कारकोळ तर करीनाला भांडी दिली आहेत, किरकोळ कारकोळ, प्रतीकला भांडी काहीच नाही दिली आहे, पण मोठ्या मोठ्या वस्तू अशा वाटल्या गेल्या. आता आजच्या तारखेत इथे बसाल बघाल ना, ह्या फ्लॅटमध्ये हा जो सोफा सेट आहे हा आहे, हा माझ्या मागचा झुला आहे, इथे डायनिंग टेबल आणि ह्या डायनिंग टेबलच्या तीन चार चेअर, ह्या मेनली मोठ्या वस्तू आहे. बाकीच्या रूममध्ये बघायला गेलं तर त्या बेडरूममध्ये तो देव्हारा आहे, देव्हाऱ्याखालचा टेबल आहे. या रूममध्ये बघायला गेलं तर दोन्ही कपाटं माझ्या कपड्यांनी फुल आहे, एक वेस्टर्न एक इंडियन आणि साड्या वगैरेने भरलेले आहे. या रूममध्ये एक कपाट प्रशांतजींच्या कपड्याने त्यांचा कपाट आहे आणि एका कपाटामध्ये आपल्या पिलो, पांघरुणं, पडदे, जे आपले एक्स्ट्राचे ठेवणीचे कपडे असतात, जॅकेट्स, कोट्स वगैरे ते सगळं आहे. तर मेजरली मोठ्या वस्तू फक्त हॉलमध्ये, तर खूप असं काही सामान नाही आहे. किचनमध्ये भांडे भरपूर आहे, तर वरती मी ठेवून दिले, जेव्हा मी किचनचा व्हिडिओ बनवला होता वरती मी बरेचसे भांडे ठेवून दिलेले, क्रॉकरीज इथे शोकेशमध्ये मांडलेली आहे. परंतु आधी जेवढं होतं तेवढं नाही आहे आता, त्याच्या फिफ्टी पर्सेंट आहे असं म्हणू शकतो. तर हे सगळं सामान घेऊन आम्हाला शिफ्ट करायचं आहे. परंतु माझी एक सवय काय करते, जेव्हाही शिफ्ट करायचं असतं ना, जेवढ्या जेवढ्या वस्तू शक्य आहे मला क्लीन करणं त्या मी क्लीन करून नेते. म्हणजे दुसऱ्या घरात जेव्हा गेलो तर फटाफट फटाफट मला घर सेट करता येतं, त्याच्यामध्ये वेळ जात नाही. घर वस्तू स्वच्छ असल्या की पटापट पटापट त्या प्लेस केल्या जातात. तर बघा, बऱ्याचदा असं तुम्ही अनुभवलंही असेल की मी कुठेही शिफ्ट करते तर जास्तीत जास्त चार दिवस आणि कमीत कमी तीन दिवसात माझं घर सेट होऊन जातं. कारण की मला नाही आवडत ते बॉक्स भरलेलं, सामान पडलं, दमादमाने करू, दमादमानेच करायला पाहिजे ॲक्च्युली हेल्थचा विचार करून, परंतु मी नाही करत दमादमाने. जोपर्यंत घर पूर्ण सेट होत नाही मला शांतताच लागत नाही, शांतीच भेटत नाही, मी शांतच बसत नाही. माझं सगळं क्लीन करायचं काम चालू आहे आणि लकीली मी जेव्हाही शिफ्ट करते मला mostly most of the time मला नवीन घर मिळतं, फ्रेश घर मिळतं.
जिथे कोणीच राहिलेलं नसतं, नवीनच असतं आणि मग खूप छान वाटतं फ्रेश घरामध्ये नवीन नवीन घर, कलर केलेलं, एकदम स्वच्छ, कुठेच काही नाही, असंच घर मला लकीली मिळतं. माझी ती इच्छा असते घर बघताना आणि माझी ती इच्छा पूर्ण होते नेहमी. तर आत्ताही मला नवीन घर मिळालेलं आहे. खूप सोसायटी खूप सुंदर आहे, कारण की इथून शिफ्ट करायचं म्हणजे मला खूप टेन्शन होतं ॲक्च्युली की सुंदर सोसायटी, एवढं सुंदर घर, दुसरी सोसायटी कशी मिळेल, कसं घर मिळेल, तर हे खूप टेन्शन होतं मला. परंतु लकीली देवाच्या कृपेने जेव्हाही असं काही काम असतं मी देवाचा धावा करत असते की देवा चांगलं होऊ दे, चांगलं होऊ दे. आणि खरोखर सुंदर सोसायटीत सुंदर घर मला मिळालेलं आहे. ते पुढील येणाऱ्या व्हिडिओंमध्ये तुम्ही बघणारच आहात. तर उद्या मुव्हर्स अँड पॅकर्सवाले येणार आहे, परंतु माझी कालच्या व्हिडिओत तुम्ही पाहिलं असेल जी क्लिनिंग चालू आहे वस्तूंची, तोरणं तारणं, देवाऱ्याच्या माळा, छोटी मोठी क्लिनिंग मी त्याच दृष्टीने करत आहेत. इवन आजसुद्धा मी घरातले सगळे कर्टन वॉश करून टाकले, प्रशांतजींचे खूप सगळे कपडे, सगळं सगळं क मला वॉश करून क्लीन करून न्यायचं आहे, कारण की नवीन घरात मी या घरातून काहीच डस्ट कचरा घेऊन जाणार नाही, म्हणजे माझं पटापट पटापट घर लावलं जाईल. तर उद्या येणार आहे मुव्हर्स पॅकर्सवाले, पण मी त्यांना रिक्वेस्ट केली की प्लीज मला तुम्ही आदल्या दिवशी कार्टन आणून द्या, मी माझ्या हाताने माझं सामान पॅक करेल. माझं असं असतं की जे घालायचे कपडे किंवा टोटल सगळे कपडे माझ्या हाताने मला पॅक करायला आवडतात. असं काहीच नाही की आपण पॅक केल्यावर तो ते थोडेफार पैसे कमी करता, असं काही नाही. ते म्हणतात तुम्ही करा नका करू, आमचे लेबरचे चार्जेस फिक्स असतात, ते कमी करत नाही, त्याच्यामुळे तुम्ही केले नाही केले तरी जे पैसे ठरलेले तेच राहणार आहे. पैसे माझे कुठेच वाचत नाही, परंतु मला किचनची सगळी भांडी आणि सगळे कपडे अंथरायचे, पांघरायचे, घालायचे, सगळे सगळे मला माझ्या हाताने पॅक करायला आवडतात. ये रोल है ऐसे?
हाँ, वो पेपर पैक करते हैं।
बॉक्स है ना?
हे बघा, मी तुमच्याशी बोलतच होते आणि मुव्हर्स पॅकर्सवाले आले, ते मला कार्टन बनवून देत आहे. उद्या पॅकिंग आमची सुरू होणार आहे. बघा इकडे सगळे कार्टन ठेवले, काही आणून दिले त्यांनी मला. मी तुमच्याशी बोलत असतानाच मुव्हर्स पॅकर्सवाल्यांचे लोक येऊन उद्या लागणारं सामान ठेवून गेले. उद्या आम्ही करणार आहोत पॅकिंग. आज आहे संडे, उद्या आहे मंडे, तर उद्या पॅकिंग करणार आहोत. तर जसं मी तुम्हाला म्हटलं की मला कपडे आणि भांडे ते स्वतःच पॅक करायला आवडतं. काय होतं ना, बिचारे लेबर, आता ते लेबरच शेवटी बोलून चालून त्यांना किती काम करायचं, त्यांना कुठे आपण आता त्यांचं जो पण काही असतो अवतार. परत काही काही मुलं ना गुटखे वगैरे खाता हे लेबर लोक. मी एक्सपिरियन्समधून ह्या सगळ्या गोष्टी शिकले आणि प्रशांतजींना अशी कुठलीच बॅड हॅबिट नाही आणि मला त्याचा वास पण तो सहन नाही होत. तसं मी तुम्हाला हसायला येईल, मी जेव्हा मुव्हर्स पॅकर्सवाल्यांशी बोलणं केलं, मी त्यांना स्ट्रिक्टली सांगितलं की जे पण लेबर येतील प्लीज गुटखा न खाणारे लेबर पाठवा, कारण की मला ना कसं तरी व्हायला लागतो तो गुटख्यांचा वास वगैरे येऊन.
आणि तसं तर मी आल्या आल्या त्या लोकांना आहे ना रिक्वेस्ट करून हातपाय धुवायला सांगत असते, कारण की मातीचे पाय आणि मग घरात थोडंसं पाणी सांडलं तर सगळं घर घाण होतं. सुरुवातीला ह्या सगळ्या प्रकारांतून मी खूप गेली. जसं मी तुम्हाला म्हटलं की सत्तावीस वर्षात कमीत कमी सतरा घरांमध्ये तरी मी राहिली आहे. कधीतरी नीट आठवून आठवून हिशोब करून तो घरांचा आकडाही तुम्हाला सांगेल, कारण की माझ्या मिस्टरांना कामाच्या संदर्भात कामाच्या जवळ राहायला आवडतं. तर हो, आम्ही उद्या शिफ्ट करणार आहोत. या व्हिडिओला तुम्ही कमेंट करून तुमचा तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आणि मी खूप हॅपी आहे, खूप म्हणजे खूप हॅपी आहे मी की आम्ही शिफ्ट करतोय, जिथे कुठं करतोय तर घर छान मिळालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, परत जेव्हा जेव्हा मी शिफ्ट करते मला खूप असे कमेंट येतात, ताई तुमचं स्वतःचं घर नाही का, घर घेऊन टाका वगैरे वगैरे वगैरे. तर हे बघा, आता प्रशांतजींचं त्यांच्या वडिलांचं घर अंतापूरला आहे. प्रशांतजीं ते दोन भाऊ आहे आणि तिथे त्यांच्या वडिलांचं घर आहे. दोन दोन तीन ताली घर बांधलेलं आहे त्यांनी, बंगलो. आम्ही सिन्नरला जी बिल्डिंग बांधली आहे तिथे आम्ही पेंट हाऊस, ज्याचं की काम अद्यापही कंप्लीट नाही आहे, मधून मधून आम्ही जेव्हा कधी जातो तेव्हा करतो. ते पुष्कळ बावीसशे तेवीसशे स्क्वेअर फीटचं आहे. पण ते आम्ही एक आम्ही कधी सिन्नरला राहायला जाणार आहे ना. प्रशांतजी जोकिंगली म्हणता की सिरियसली म्हणता, I don't know. ते म्हणता म्हातारपणी आपण दोघं सिन्नरला राहायला जाऊ. मी त्यांना सांगते मी नाही जाणार. बघू आता उद्याचं कोणी पाहिलं, उद्या पुढे काय घडतं काय नाही, जाऊ की नाही जाऊ, राहू की नाही राहू, गॉड नोज. परंतु हो, अजून तरी अजून माझ्या मुलांच्या लग्नांनाही अवकाश आहे. मागे व्हिडिओ बनवला होता तेव्हा त्या व्हिडिओंना बरेच कमेंट होते, जे काही होते की मी जे लव्ह मॅरेजच्या अगेन्स्ट आहे, इंटरकास्ट मॅरेजच्या अगेन्स्ट आहे, तर मला जुनट विचार वगैरे वगैरे. ठीक आहे, चला ती ज्याची त्याची विचारसरणी आहे, त्यात न पडलेलंच बरं. तर अजून मुलांच्या लग्नाला अवकाश आहे. प्रतीक अजून त्याच्या मते तो सेटल नाही झाला आहे, त्याला तो लग्नाला तयार नाही. आणि आता हल्ली मुलींचे किती उशिरा लग्न होता, प्रतीक तर सव्वीस वर्षाचा आहे आपला, तर प्रतीकच्याही लग्नाला दोन चार वर्ष अवकाश आहे, करीनाच्याही लग्नाला पाच सहा वर्ष अवकाश आहे. ते स्वतः जोपर्यंत त्यांच्या पायावर उभे राहत नाही तोपर्यंत ना त्यांना लग्न करायचं आहे ना आम्ही जबरदस्ती करणार आहे. तोपर्यंत मग त्यावेळेला बघू कुठे राहायचं, काय राहायचं, कुठे घर घ्यायचं, तो नंतरचा भाग आहे. आता सध्या आमचं असंच असतं, जिथे काम तिथे घर, असं पद्धतीने चालू आहे. जसं प्रतीक मुंबईला आहे, करीना पुण्याला आहे. आता आम्ही बघूया कुठे जाऊयात, ते आम्ही कुठे गेलो राहायला, कुठे शिफ्ट झालो हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघावा लागेल. आणि हो, तर चला, प्रचंड कामांचं मला टेन्शन आहे, खूप सगळी पॅकिंग करायची मला आज, खूप सगळी. जेवढंही माझ्याच्याने होईल तेवढं मी करेल. प्रशांतजी घरात नसताना मी पटापट पटापट कामं करून घेते, कारण आमच्याकडे कसं आहे, कामे बेकारांवरून त्यांचे बोलणे खा. त्यांचं म्हणणं हे असतं की तू हे का करते, फालतूपणा म्हणतो वाटतो त्यांना तो, की ते लोकं करतील ना, ते लोकं करतील ना. पण मी तुम्हाला रिझन सांगितलं ना, त्यांनी केलं, त्यांनी प्रत्येक भांड्याला टच केलं, प्रत्येक कपड्यांना टच केलं, मला थोडा तो इश्यू आहे. मग मी ते प्रत्येक भांडं क्लीन करेल, प्रत्येक कपडा क्लीन करेल, मग ते एवढं काम वाढवण्यापेक्षा मी स्वतः पॅक केलेलं मला ते इझी वाटतं, म्हणून मी ते करते. तर चला, आज मी ह्या सगळ्या, आज वास्तविक आज आज कोण वार आहे, आज संडे आहे, आणि हो, मी आत्ता हे बोलते आणि आजच हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार आहे. बघूयात आपण पुढे आम्ही कुठे जाऊ, काय जाऊ, कसं जाऊ. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.